नमस्कार. आता अर्जुन आणि सायली हे दोघंही आपल्या बेडरूममध्ये आलेले असतात. दोघंही छानपैकी बसलेले असतात. त्यानंतर सायली कोणाला तरी फोन करते आणि सायली फोनवर बोलत असते. आता अर्जुन आपल्या केसचाच विचार करत असतो की कशा प्रकारे मधुभाऊंना निर्दोष सोडवता येईल आणि कशा प्रकारे त्या प्रियाचं खोटं समोर आणता येईल आणि मगच या दामिनी देशमुखला आपण धूळ चारू शकतो. आता अर्जुनच्या लक्षात येतं ही आपण जी साखळी तयार केलेली आहे त्या साखळीमध्ये उद्या आणखी एक माणूस ऍड होतोय. आता उद्या तो माणूस जर ऍड झाला तर दामिनी देशमुखची हवाच निघून जाईल असा अर्जुन विचार करत असतो. आता तो विचार करून अर्जुनला आनंद होतो. अर्जुन म्हणतो, काहीही असो, उद्या दामिनी देशमुखला कळूनच चुकेल तिने कोणती केस घेतले आणि ती कोणत्या माणसाची केस लढते आणि समोर कोण आहे. समोर अर्जुन सुभेदार आहे आणि अर्जुन सुभेदार हा सत्याचीच बाजू लढतो आणि सत्याची केस तो जिंकतोच. आता असत्याची केस जिंकणं हे दामिनीला शक्यच नाहीये. त्यामुळे अर्जुनला आता आतल्या आत मोठा एक विश्वास निर्माण झालेला असतो की काहीही असो, उद्या मीच हंगामा करणार. आणि अर्जुन आता शांत झोपतो. अर्जुन शांत झोपलेला असतो. आता सकाळ होते. अर्जुनच्या लक्षात येतं की आपल्याला आता कोर्टात जायला पाहिजे. आता अर्जुन कोर्टात जाण्यासाठी तयारी करत असतो. इकडे अर्जुन तयारी करतो तर तिकडे सायली सुद्धा तयारी करत असते. आता सायलीला सुद्धा वाटत असतं की अर्जुन सोबत आपण सुद्धा कोर्टात गेलं पाहिजे. दोघंही आता कोर्टात जाण्यासाठी निघतात. दोघंही आपल्या बेडरूम मधनं बाहेर येतात आणि जसे ते हॉलमध्ये शिरतात तेवढ्यात अर्जुनकडे बघून आता प्रिया समोर चाललेली असते आणि तिथे कल्पना सुद्धा असते. आता प्रिया मनातल्या मनात एका हेतूने अर्जुनला बोलते, अर्जुन तू माझ्यावर कोर्टात असे असे आरोप करशील ना की ज्याच्याने माझं मन विचलित होईल आणि माझी मानसिक स्थिती बिघडेल आणि तुला जे पाहिजे तेच घडेल. अरे अर्जुन, किती अजून असं कसं वागणार आहेस तू? अरे तू माझी मानसिक स्थिती घालवणार आहेस. आणि ती अर्जुनला जाणून बुजून आता विस्कटवण्याचं काम करत असते, जेणेकरून अर्जुन रागावून काहीतरी बोलेल. आता हे सगळं ऐकून कल्पनाला आतल्यात राग येत असतो, कारण तिचं तिच्या लाडकी सुनेवर म्हणजेच तन्वीवर खूप प्रेम असतं. एवढं सायली करून सुद्धा कल्पनाचं तन्वी तन्वी प्रेम काही कमी होत नसतं. आता ती आपल्या लाडक्या अर्जुनला सुद्धा विसरलेली असते. आता ती लाडक्या अर्जुन कडे सुद्धा दुश्मनासारखी रागात बघत असते. ती अर्जुनकडे एवढ्या रागात बघत असते की तेच प्रियाला हवं असतं. पण कल्पना अर्जुनला काहीच बोलू शकत नसते, कारण अर्जुन हा सत्याची बाजू लढतोय तिला पहिल्यापासून माहिती असतो. आता लगेच प्रिया म्हणते, आता अर्जुन एक गोष्ट लक्षात घे, तू कितीही विस्कटवलंस तरीही माझी सत्याची बाजूच मी लढणार आहे. आता अर्जुन म्हणतो, आता तुला कळेलच, मनातल्या मनात म्हणतो अर्जुन, तुला कळेलच तू कशी सत्याची बाजू लढतेस आणि तुझी वकील जे काही आहे दामिनी देशमुख, तिने जे काही तुला सांगितलेलं आहे ते सुद्धा तू करू शकणार नाहीयेस. तू शेवटी सत्य चोखणार आहेस आणि सत्य ओखणून तू आम्हाला जिंकवण्याच्या भानगडीत पडणार आहेस. आता अर्जुनचा प्लॅन तयार आहे. अर्जुनचा प्लॅनच खरा दामिनी देशमुख आणि प्रियाला अडचणीचा ठरलेला आहे. आता दामिनी देशमुख आणि प्रियाची अर्जुन कशा प्रकारे कोंडी करेल आणि त्यांना कशा प्रकारे धूळ चारेल ते कोर्टात पाहणं नक्कीच कमालीचं ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.